नमस्कार मित्रांनो, ई पी एफ ओकडून पी एफचे पैसे काढण्यासाठी नवीन गाईडलाईन जारी करण्यात आले आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. पी एफ क्लेम करण्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड असणे गरजेचे आहे. मात्र आता ई पी एफ ओकडून आधार कार्डशी संबंधित नियमांमध्ये एक बदल करण्यात आला आहे. मग हा मोठा बदल सर्व कर्मचाऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक आहे. त्यामुळे कोणता बदल करण्यात आला याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये कर करणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, नव्या नियमानुसार आता काही लोकांना आधार कार्ड नसताना देखील पैसे काढता येणार आहे. नव्या नियमानुसार जर तुमचा आधार कार्ड क्रमांक तुमच्या यू एन आय नंबरला लिंक नसेल तरी देखील तुमचा पी एफ क्लेम मंजूर होणार आहे. मित्रांनो, आधी आधार कार्ड क्रमांक आणि यू एन आय नंबर जो तुम्हाला युनिक नंबर दिलेला आहे ई पी एफ ओने, तो जर लिंक नसेल तर तुमचा क्लेम मंजूर होत नव्हता, परंतु आता नव्या नियमानुसार तो मंजूर होईल. तुम्हाला तुमचे पी एफचे पैसे मिळू शकतात. मात्र ही सुविधा फक्त काही लोकांसाठीच लागू करण्यात आली आहे. मग जाणून घेऊयात की ई पी एफ ओची ही नवीन गाईडलाईन्स नेमकी काय आहे. तर मित्रांनो, या कर्मचाऱ्यांना सूट मिळणार आहे. मग कोणत्या कर्मचाऱ्यांना सूट मिळणार आहे? तर ई पी एफ ओच्या नियमानुसार कोणत्याही कर्मचाऱ्याला जर पी एफच्या पैशावर क्लेम करायचे असेल, त्याला जर त्याच्या पी एफ खात्यातून पैसे काढायचे असतील तर सर्वात आधी त्याचे आधार कार्ड त्याच्या यू एन आय नंबर अर्थात युनिव्हर्सल अकाउंट नंबरला लिंक केलेले असणे गरजेचे आहे, तरच ते पैसे मिळू शकतात. मात्र आता नव्या गाईडलाईन्सनुसार यामध्ये काही कर्मचाऱ्यांना सूट, विशेष सूट देण्यात आली आहे. अशा कर्मचाऱ्यांचे जर आधार कार्ड हे युनिव्हर्सल अकाउंट नंबर लिंक नसेल तरीही त्यांना पैसे मिळणार आहेत, त्याचा पी एफ क्लेम मान्य होणार आहे. त्यामुळे त्यांना आधार कार्ड नसताना देखील पैसे काढता येणार आहेत. मग परदेशात जे स्थायिक झालेले आहेत त्यांना यातून सूट दिलेली आहे. यामध्ये अशा कर्मचाऱ्यांचा समावेश आहे ज्यांनी आपल्या पी एफ खात्याशी संबंधित सर्व असाइनमेंट पूर्ण केलेले आहेत आणि ते परदेशात नोकरीसाठी गेलेले आहेत. म्हणजे तुमचे पी एफ संबंधित जे काही कागदपत्र डॉक्युमेंट आहे ते सर्व काही त्यांनी पूर्ण केलेले आहेत आणि ते परदेशात नोकरीला गेले किंवा ते स्थायिक झाले आहेत त्या ठिकाणी परदेशात जाऊन. जे भारतीय नागरिक कायमचे परदेशात स्थायिक झाले आहेत तसेच त्यांनी तेथील नागरिकत्व घेतले आहे, अशा लोकांना देखील यामधून सूट देण्यात आली आहे. अशा लोकांना देखील आधार कार्ड नसताना पी एफच्या पैशांवर क्लेम करता येणार आहे.
तसेच मित्रांनो, नेपाळ, भूटानच्या नागरिकांना देखील याच्यातून सूट देण्यात आलेली आहे. मग ई पी एफ ओने आपल्या नव्या नियमांची माहिती देताना म्हटले आहे की या योजनेमध्ये नेपाळ आणि भूटानच्या नागरिकांचा देखील समावेश करण्यात आला आहे. मग नेपाळ आणि भूटानचे असे नागरिक जे भारतीय कंपनीत काम करतात आणि त्या कंपनीत पी एफची सुविधा आहे, तर अशा कर्मचाऱ्यांना आधार आणि यू एनला यू एन आय लिंक नसताना देखील त्यांच्या पी एफच्या पैशावर क्लेम करता येणार आहे. मात्र त्यासाठी त्यांना नागरिकत्वाचं, म्हणजे तिथलं जे नागरिकत्वाचं प्रमाणपत्र आहे त्यांच्या देशाचं, ते सादर करणे गरजेचे आहे. मग अशा पद्धतीने तुमच्याकडं आधार कार्ड आणि यू एन आय नंबर हा जो लिंक नसेल तरीही तुम्ही पी एफच्या पैशांवर क्लेम करू शकणार आहे. मग हे परदेशात स्थायिक झालेले, परदेशात नोकरीसाठी गेलेले अशा सर्व कर्मचाऱ्यांसाठी ही सूट असणार आहे. परंतु भारतातील जे कर्मचारी आहे त्यांना त्यांचे आधार कार्ड आणि त्यांचे जे युनिक कार्ड आहे, युनिव्हर्सल कार्ड आहे, आपण त्यांना म्हणतो युनिव्हर्सल अकाउंट नंबर आहे, ते लिंक असणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वाचे अपडेट बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.